सीमेची पकड घेण्याचा प्रयत्न आहे तुषार मानेचा.
आणि दोन गुणाची कमाई.
वैभव रास्कर आणि पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी अशी कुस्ती चालू आहे. फुलगाव पुणे अधिवेशन. वैभव रास्कर निळ्या कॉस्ट्युमचा, पृथ्वीराज पाटील लाल कॉस्ट्युमचा.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केलेले पवन माने पिंपरी चिंचवड शहर तीनपटीने विजय.
अनिकेत गुट्टे हिंगोली लाल कास्टोम विरुद्ध धुळाजी इरकर अहमदनगर निळा कास्टोम पहिला पुकार. अनिकेत गुट्टे हिंगोली लाल कास्टोम पहिला पुकार. धुळाजी इरकर अहमदनगर निळा कास्टोम पहिला पुकार.
कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे पैलवान नाथाव दादाजी जुपाने, जयवंतजी वाल्हेकर, अमोलजी लंके, अमोलजी सातव, रोहितजी खैरे, अतुल शेठ धुमाळ, राजेंद्रजी पलांडे या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
कलाजंग तुषार मानेने लावलेला आहे.
एकसष्ट किलो माती विभाग या कुस्तीनंतर अनवर सय्यद नांदेड,
कलाजंग नावाचं सुंदर प्रात्यक्षिक आपण पाहिलं.
धुळाजी इरकर अहमदनगर दुसरा पुकार.
दयानंद सलगर बीड,
कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
भूपेंद्र.
मान्यवरांचं मनपूर्वक मनपूर्वक हार्दिक स्वागत.
एकसष्ट किलो दयानंद सलगर बीड, भूपेंद्र राय ठाणे शहर तयार आहे.
चालू कुस्तीनंतर यश मगदम गडचिरोली लाल पट्टी, दीपक देवकांदे नाशिक जिल्हा निळी पट्टी, पासष्ट किलो सेमी फायनल आपण तयार राहायचं आहे. यानंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग विक्रम भोसले मुंबई शहर लाल पट्टी, विजय मांडवे धाराशिव निळी पट्टी महाराष्ट्र केसरी.
हे पहा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रभाऊ फडणवीस उद्या आपल्या स्पर्धेला भेट देण्यासाठी व महाराष्ट्र केसरी गटातील माती विभाग व मॅट विभाग या दोन विभागातील अंतिम कुस्ती लावण्यासाठी या स्पर्धेला सायंकाळी पाच वाजता भेट देत आहे.
सलगर बीड, भूपेंद्र राय ठाणे शहर या खेळाडूने तयार राहत आहे. अनिकेत अकोला,
हा.
रोहित चोळस भंडारा, ज्ञानेश्वर गडचिरोली, प्रवीण इंगळे सोलापूर.
प्रेक्षकांच्या माहितीसह आता संदीप बापा मोंडवेंनी जी माहिती दिली त्याप्रमाणे गादी विभागातली महाराष्ट्र केसरी गटाची फायनल उद्या संध्याकाळी होईल आणि माती विभागातली महाराष्ट्र केसरीच्या गटातील फायनल उद्या संध्याकाळी होईल. आणि त्या माती विभागातला सुवर्ण पदक विजेता महाराष्ट्र केसरी गटातला आणि गादी विभागातला सुवर्ण पदक विजेता यांची महाराष्ट्र केसरी किताबासाठीची लढत दहा तारखेला सायंकाळच्या सत्रामध्ये होणार आहे. प्रेक्षकांनी नोंद घ्यावी.
त्यानंतर रेड
जयेश मगदूम गडचिरोली निळेपट्टी.
सहा दोन असा स्कोर झालेला आहे.
यानंतर अनिकेत अकोला, रोहित रोहित भंडारा या या कुस्तीनंतर होईल.
पुढची कुस्ती प्रशांत फाटकळ धुळे लाल कास्टूम.
आणि
सांगली.
हर्षद कोकाटे पुणे निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
तौसिफ शेख औरंगाबाद, भोईर कल्याण,
शाबास भले
सात दोन,
शाहबाज खान चंद्रपूर,
शाबास भले
आठ दोन.
अहमदनगर. एवढ्याच कुस्त्या एकसष्ट किलोच्या होईल.
शाबास शाबास.
पाच सात कुस्त्या, त्यानंतर एकोणऐंशी किलोच्या मातीवरच्या कुस्त्या होईल. पैलवान लक्ष ठेवा.
पुढील पुढील कुस्ती लावण्यासाठी Maharashtra champion Jitendraji Patil, P S I Satishji Ghode, उद्योगपती जगदीशजी गोरख
एकसष्ट किलोच्या सहा कुस्त्यानंतर सेव्हन्टी नाईन एकोणऐंशी किलोच्या माती विभागाच्या कुस्त्या सुरू होईल.
आणि कल्याणचे क्रीडा
पैलवानी लक्ष द्या. एकोणऐंशी किलो मातीवर.
कल्याणचे क्रीडा अधिकारी राजेशजी भगत या मान्यवरांना विनंती आहे, पुढील कुस्ती लावण्यासाठी आपण या ठिकाणी आखाड्यावरती जायचंय.
एक मिनिट कुस्ती लावू द्या.
अशोक भाऊ.
एकदा कंटिन्यू महाराष्ट्र केसरी गटातील कुस्त्या सुरू आहेत गादी विभागाच्या आखाडा क्रमांक दोन वर, याची सर्वांनी नोंद घ्या.
प्राध्यापक दिनेश कुल सर आखाडा क्रमांक माती विभाग एक वरती चॅलेंज पडलेला आहे.
अनिकेत अकोला, चला पैलवान.
वावऱ्यांच्या शुभ
रोहित भंडारा.
आदरणीय आंतरराष्ट्रीय पंच कुल सर आखाडा क्रमांक माती विभाग एक वरती चॅलेंज पडलेलं आहे.
अनिकेत अकोला, रोहित भंडारा. चला पैलवान तयार या.
समोरचे साईड पंच सातारचे सर स्कोरशीट घेऊन इकडे या.
अनिकेत पुणे, रोहित भंडारा.
स्कोरशीट सगळे घेऊन इकडे या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील कोल्हापूर विजयी. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.